आता सर्व शिक्षकांची मनोगत झालेली आहेत. आता शेवटचं मनोगत अध्यक्षीय मनोगत होईल. तर YJ Desai sir यांनी अध्यक्षीय मनोगत मांडावं अशी मी त्यांना विनंती करतो. YJ Desai sir.
आदरणीय व्यासपीठ आणि माझ्या विद्यार्थी विद्यार्थिनी, आजचा हा अक्षय तृतीयेचा दिवस माझ्या जीवनात अक्षयच राहणार आहे. कारण एक गोष्ट तुमच्यापासून मी लपवून ठेवलेली आहे आणि ती आज मी उघड करतो आहे. 2002-2003 हे साल माझ्या जीवनातलं, शैक्षणिक जीवनातलं, कारकिर्दीतलं सुवर्णाक्षराने लिहिलं गेलेलं वर्ष आहे. का? त्याचं कारण एक आहे, त्याच वर्षी माझ्या शाळेचा प्रशालेचा निकाल 78% लागला होता आणि हा संपूर्ण 10ही शाळामध्ये पहिला क्रमांकाचा रिझल्ट ठरला. संस्थेने आमचा सगळ्यांचा सत्कार केला. 2002-2003 म्हटलं, माझ्याकडे जी काल मुलं आली गाडी घेऊन आणि म्हटलं कुठची बॅच आहे, तर 2002-2003. आणि झटकन माझ्या मनामध्ये आलं, अरे तीच आपली बॅच ज्याने आपल्याला सुवर्ण क्षण मिळवून दिला माझ्या शैक्षणिक जीवनामध्ये, तीच ही बॅच. मग मी गेलोच पाहिजे. परंतु माझे काही त्यावेळी आजारपणामुळे मी त्यांना बोलून ठेवलं, जमलं तर येईल, जमलं तर येईल, वाट बघू नका. कालपर्यंत माझी प्रकृती तशी तोलामोलाचीच होती, पण आज कोण का कोण जाणे माझ्या म्हणजे संजीव देसाईचा फोन आला, सर येणार आहेत का? आणि मला एक उभारी आली, ठीक आहे मी येतोच, मग काही होऊ दे येतोच. आणि एकदा हुरहुरीने एकदा त्या गाडीत बसलो. 11, 11:30 झाले ते, पण त्याच्या निमित्ताने आणि बाईंच्या सदिच्छेने मी या ठिकाणी येऊन पोचलो. जीवनात आम्ही काही मिळवलं नाही, जे काही केलं, जे काही मिळवलं ते तुमच्यामुळे मिळालेलं आहे. पूर्वीच मी सांगून ठेवलं त्या मुलांना, आम्ही मोठे नाही झालो, तुम्ही आम्हाला मोठे केला, म्हणून आज जगामध्ये, आज लोकांमध्ये आम्ही दिसतो, हे अमुक सर, हे अमुक सर, हे अमुक शिकवला, तमुक शिकवला. सगळेच विद्यार्थी आम्हाला त्यावेळी, मी कधी विद्यार्थ्यांमध्ये भेदभाव केलेला नाही. फक्त एकच मला काम माहिती होते, येणारं शेंबडं पोर सुद्धा स्वच्छ करायचं, शक्य होईल तेवढं, शक्य होईल तेवढं, हो स्वच्छ नाही पण मी माझा अट्टहास सोडणार नाही. शनिवार रविवार, रविवारचे क्लास, दिवाळीचे क्लास, हे माझ्यामुळे म्हणजे मी मनात कुठे एक इच्छा होती काहीतरी काम करा, आपल्याला एक 6 वर्षाची मुख्याध्यापकपद मिळालेलं आहे. कदाचित मी त्या विद्यार्थ्यांच्या रोषाला कारणीभूत झाला असेल, काय ह्यांना रजा नाही, काय घर नाही, दार नाही आणि आम्हाला बोलवत आहेत. त्यामुळे ते सगळं स्वीकारून सुद्धा मनाशी काहीतरी मुलांसाठी करायचं, कारण माझं जीवन हे असंच घडलेलं आहे. क्लासातून क्लास घेऊनच मी माझं कॉलेज एज्युकेशन केलेलं आहे. त्यामुळे माझ्या पुढे असणारी ही मुलं, खेड्यातील मुलं ही माझ्यापेक्षाही गरीब आहेत याची जाणीव मला होती. आणि त्यामुळे जे जे काय मला करता येईल ते ते मी करण्याचा प्रयत्न केला. सुदैवाने माझे सहकारी शिक्षकही मला चांगले लाभले, त्यांनी मला हातभार दिला आणि हा एक मोठा रेकॉर्ड स्थापित झाला. 132 विद्यार्थी त्यावेळी IPS झाले होते आणि 102 विद्यार्थी पास झाले. म्हणजे 3 अंकीमध्ये पहिल्यांदाच हा रिझल्ट मिळाला, नाही तर 2 अंकी असायचा. तर सांगण्याचं कारण काय, असं कुठेतरी आपण प्रामाणिकपणाने कुठेतरी आपलं ज्यावेळी पण ओततो, कुठेतरी मनाची त्यांच्या विद्यार्थ्यांशी नाळ जुळते, त्यावेळी आपलं यश मिळतंच. आज नाही उद्या मिळेल, उद्या नाही परवा मिळेल, पण मी सोडणार नाही. हा अट्टहास कायम ठेवेल. काही भले होऊ दे, प्रसंग किती येऊ दे, संघर्ष, जीवन म्हणजे संघर्ष आहे. मला या मडुरा हायस्कूलचं नाव मोठं करायचं आहे. शाळा क्षेत्रामध्ये आता तुम्ही मगाशी तुम्ही पाहिलंच आहात की सध्या मडुरा शाळेमध्ये आपण सर्व शिक्षकांनी मिळून काय काय आम्ही मिळवलं आहे, चषक मिळवले, हे ते सगळ्या क्षेत्रात पाऊल ठेवण्याचा प्रयत्न केलेला होता. आणि सुदैवाने तुम्ही आम्हाला भेटलात. कोणी म्हणेल आज तुमची ही फिलॉसॉफी यशस्वी ठरली असती का? तुम्ही ज्या विद्यार्थ्यांना त्याचे केस धरून किंवा त्यांना दोन झापटं मारून हे करत होता, आज ते शक्य आहे का? नाही. काळ बदलला आहे, कायदा येऊ घातलाय नवीन, शिक्षकांनी हात लावायचा नाही, पालकांनी सुद्धा हात लावायचा नाही, मग कोणी काय करायचं मग? आणि त्यामुळे आज शिक्षणाचं अगदी ह्याचं चित्र निराशादायी चित्र दिसायला लागलं. त्याचं कारण हे छडी लागे छमछम म्हणतात, ती कुठेतरी लागलीच पाहिजे. अर्थात ती छडी मारताना सुद्धा शिक्षकांनी विचार केला पाहिजे. काही विद्यार्थी हे शिक्षक म्हणजे अनुकरण प्रिय असतात. हा कसा वागतो, तो कसा वागतो, हे कधी येतात शाळेत, ते कधी येतात शाळेत, म्हणजे अनुकरण. आपण ज्यावेळी टीच बाय एक्झाम्पल, जे काय शिकवायचं ना ते आपल्या उदाहरणाने शिकवायचं. आपलं उदाहरण घालून द्या. मी कसा आहे त्याचं विचारायचं नाही. मी कसा आहे, तुला माझ्याकडून यायचं आहे का? हो, मग चल माझ्याबरोबर. मग अशा प्रकारे टीच बाय एक्झाम्पल, आपलंच एक्झाम्पल आपण तयार करायचं. जगात तुम्हाला एक्झाम्पल मिळतीलच ह्याची आज गॅरंटी नाही, कारण आज सगळ्या बाबतीत भ्रष्टाचार नाही, भेसळ झालेली आहे. कुठे तुम्हाला असे आदर्श आणि मिळतील याची शक्यता फार कमीच आहे. आणि म्हणून आपला आदर्श आपणच मुलापुढे घालून द्यायचा. उद्या आज तुमचं वय 35-40च्या दरम्यान आहे, अजून बरंचसं जीवन तुमच्या पुढे वाढलेलं आहे. ते स्वीकारताना आपल्या पुढे येणारी भावी पिढी जी आपण तयार करणार आहोत किंवा होणार आहे, ती आपल्याप्रमाणे आपलं अनुकरण करणार आहे. म्हणून आपलं अनुकरण असं ठेवा, आपलं उदाहरण असं ठेवा. मी भ्रष्टाचार भ्रष्टाचार म्हणून तोंडाने बोलायचं नाही, माझ्या घरात सुद्धा तो चालता कामा नये. ही कुठून भाजी आणली, हे कुठून नारळ आणले, कोणी दिले, कसे दिले, का घेतलेस तू, इथली विचारण्याची क्षमता हे सुद्धा आपल्याकडे कुवत पाहिजे. कुठे ते भ्रष्टाचार थांबवायचा असेल तर त्याची सुरुवात आपल्या घरापासून केली पाहिजे. मित्र हो, मी मित्रच म्हणणार तुम्हाला, कारण मुलगा 17 वर्ष 18 वर्षाचा झाला आणि आपलं चप्पल त्याला झालं की समजायचं बाबा तू मोठा आहेस. त्यामुळे मी तुम्हाला मोठाच समजणार, लहान समजणार नाही. जरी तुम्ही 35-40 कडे आलेला असलात, अजूनही म्हणजे तुम्ही अर्ध्या मार्गावर आलेला असं मी म्हणेन, सरासरी 80-85 आपण गृहीत धरू. अजूनही तुम्हाला उमेद आहे, खचून जाऊ नका. अजून काही तुम्ही मिळालेलं नाही, तुम्हाला मिळालं नसेल तर निराश होऊ नका. जीवन असं आनंदी ठेवा, प्रवाही ठेवा, वाहतं ठेवा, दबकं करू नका. जे जे नित्य नव्हे ते ते मजा हवे. मला जीवनात नवीन नवीन काय मिळेल, अजूनही मला काही बा पुस्तकं अशी मिळतात ती वाचतानाच अरे हे मी केलं नाही, अरे अरे वाटतं, वाईट वाटतं का, पण आता गेले सत्याकडे आलोय, आणखी किती दिवस जगणार. त्यामुळे कुठेतरी खंत वाटतं, अरे हे माझं राहील, हे माझं राहील. पण ते दुःख वाटताना सुद्धा मी मनात दुसरी बाजू बघतो, मी सुद्धा काहीतरी केलेलं आहे, काहीतरी केलेलं आहे. 100% नाही, 10%, 5% ते काहीतरी मी केलेलं आहे की जीवनाच्या अंताला ज्यावेळी मी शेवटचा श्वास घेईन तर मलाही वाटलं पाहिजे मी काहीतरी केलेलं आहे, मी असाच जगलो नाही, मी काहीतरी केलेलं आहे, कोणासाठी केलेलं आहे. आम्ही जे काय केलं आहे ते तुमच्यासाठी केलं आहे. तुम्ही आम्हाला सुदैवाने चांगले भेटलात, योगायोगच आहे. चांगले विद्यार्थी म्हणजे लोखंडाला सुद्धा तो परीस परीस हा मिळाला पाहिजे, लोखंड मिळालं पाहिजे तर त्याचं सोनं होणार आहे. लोखंडाचा पत्ता नाही आणि आम्ही नुसते परीस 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 घेऊन फिरणार, ह्याला अर्थ नाही. म्हणून तू जीवनाला परीस द्यायचं असेल तर आपल्यापासून सुरुवात करा. तुमची येणारी भावी पिढी तुम्हाला आदर्शवत जर ठरायची असेल तर तुम्ही आदर्श सुद्धा घाला. पुस्तकातले शिवाजी महाराज किंवा आणखी कुठचे संभाजी महाराज हे ठीक आहे, आदर्श ठीक आहे, त्याच्यावर मी बोलणार नाही, पण आपले आदर्श सुद्धा आपण तयार केले पाहिजे. आपण एक प्रति शिवाजी झालं पाहिजे, का नाही होणार? आपल्या मुलाला सुद्धा व्यसनापासून दूर मी का नाही ठेवू शकणार? आपल्या अंगात सुद्धा हिंमत पाहिजे. स्वतःच एक आपलं एक काय म्हणतात ते उदाहरण, स्वच्छ चांगलं उदाहरण असं मुलांपुढे ठेवतात, आपोआपच विद्यार्थी मुलं वागतात आणि आपल्याला अनुसरण करतात. म्हणून ही एक गोष्ट तुम्ही समजा ठेवली पाहिजे. आदर्श आदर्श म्हणून डोल भरत बसू नका. तो आदर्श आपल्या कृतीतून, आपल्या विचारातून, आपले विचार चांगले असले की आचार येणार, आचार आले की आपोआप प्रचार होणार. म्हणून विचार चांगले करा, मग आचार चांगले येतील. चांगले आचार झाले की प्रचाराला जायला नको बाहेर कुठे, आपोआपच प्रचार होणार. म्हणून विचार, आचार, प्रचार ह्याची कुठे ती सांगड घाला आणि उर्वरित आयुष्य आपल्याला जे घालवायचं आहे ते आदर्शवत असं झालं पाहिजे. उदा म्हणजे आदर्शवत म्हणजे अनुकरणीय असं झालं पाहिजे. जगाला वाटलं पाहिजे ही कोणती व्यक्ती इथं येऊन गेले, तिचा ठसा इथं वाळूवर दिसलेला आहे. ह्या वाळवंटावरून कोण गेला त्याचे ठसे जीवनाच्या वाळवंटावर दिसले पाहिजे. इथून एक कोणती माणूस गेला आदर्शवत आणि त्याच्याप्रमाणे आता मी जाणार आहे. असं ज्यावेळी जीवनाच्या वाळवंटात तुमचे असे पावलाचे ठसे उमटतील आणि ते तुम्हाला दिसतील, त्यावेळी वाटेल what is life, जीवन म्हणजे काय, हे जीवन आहे. असं माझे कोणते पूर्वज, असे कोणते माझे शिक्षक ह्या वाटेने गेले, मला ते मार्गदर्शक आहे, मी त्या वाटेने गेलं पाहिजे. जीवनाच्या म्हणजे काळाच्या ह्या मार्गावर असे ठसे उमटले की ते आपोआप ठसे कायम चिरकाल राहतात. मुलांना आणखी एक गोष्ट मला सांगायची आहे, कोणतंही काम कमीपणाचं नाही. हे एक महत्त्वाचं सूत्र बघा. मला अमकीच नोकरी मिळाली पाहिजे, मला तमकीच नोकरी मिळाली पाहिजे. आज नोकऱ्यांचं तसं काही भरोसा राहिलेला नाही. आपल्या पिढीपुढे, नवीन भावी पिढीपुढे हेच संदर्भ हे ठेवा. अरे बाबा, तू कोणतेही काम नाकारू नकोस. No work is below the dignity, Mahatma Gandhi म्हणायचे. जसा राष्ट्रपती महत्त्वाचा आहे तसा भंगीसुद्धा महत्त्वाचा आहे. राष्ट्रपतीने ते काम करायचं आणि ते काम त्याने ते नाही, ते मला जमणार नाही म्हणे. पडेल ते काम, कोणतंही काम, डावा हात उजवा हात दोन्ही सारखे, तिथं भेदभाव होता कामा नये. कामाच्या बाबतीत मला असंच काम मिळालं पाहिजे, टेबल फॅन खुर्ची हेच मिळालं पाहिजे, तरच मी ते क्लेरिकलचं काम करणार, चपराशीचं काम मी करणार नाही, हे नाही. तेव्हा कोणतंही काम कमी दर्जाचं नाही, ते तितक्याच मोलाचं आणि तोलाचं आहे. आणि म्हणून ती करण्याची इथून तयारी पाहिजे. नुसते बोलून ते होणार नाही. अजूनही मी घरात झाडू मारतो, लक्षात घ्या, कारण आम्ही घरात दोघे जण, तिच्या हातपाय पाय म्हणजे कंप पावता शरीर, त्यामुळे लक्ष ठेवावा लागतो. सगळी आमची मुलं परदेशी, आम्ही दोघं सावंतवाडी, त्यामुळे तिला मदत करावी लागते, हातात झाडू द्यावा लागतो, नाही तर मिळणार नाही, हेही आहे. त्यामुळे अशा प्रकारे म्हणजे कामाचं शेअरसुद्धा शेअरिंग झालं पाहिजे. नाही नाही नाही, तूच ते केलं पाहिजे. मी अजूनही मिरची कापतो, अजूनही कांदा चिरतो, डोळ्यात पाणी आलं तर करावंच लागतं. कारण एकदा सहभागित्व स्वीकारलं आहे ना जीवनात, कोणाला ते आपल्या जीवनात मी आणलं आहे आणि तिचं सहभागित्व मी कबूल केलेलं आहे की मी जिवंत असेपर्यंत आम्ही हे सहभागित्व आमचं कायम राहील, हे शेअर आमचं कायम राहील. मग ते शेअर करताना कपडे धुताना का लाज वाटावी? नाही, मी फक्त पैसा आणणार, बाजारातून भाजी आणणार, बाई काय करणार ते सगळं तू बघ, हे नाही. कधी कधी ज्यावेळी असे प्रश्न निर्माण होतील त्या प्रश्नाला संयमाने कृतीने उत्तर द्या, तरच तुमचं जीवन हे सुसह्य होईल, जीवनामध्ये सुसंगती राहील, एकसंगती राहील आणि आपले भावी जीवन असंच सुखमय आणि होईल. यासाठी ही एक वाक्यता लक्षात ठेवा, सहभागित्व स्वीकारा. तिथं कमीपणा, मोठेपणा किंवा अहमपणा ह्या गोष्टी आहेत ना, त्या घराच्या बाहेर ठेवा. घर चांगलं शांती वाटली पाहिजे. तर ह्या गोष्टी आपल्या पुढील जीवनात आवश्यक आहे. आज आपलं वय आहे 35-40कडे, सळसळतं रक्त आहे, त्यामुळे आपण कंट्रोल करू शकू की नाही शकू, पण तो संयम आहे, अशी एक गोळी आहे, ती जर योग्य वेळी आपण जर गोळी घेतली तर आपल्याला कोणत्याही प्रकारचं प्रेशर आपल्याला येणार नाही. आणि राहिलेलं जीवन हे आपलं जे सांसारिक जीवन आहे त्याला कुठे आणि फिलॉसॉफी आणून ते कुठचं तुझं जीवन जगतोस, कसा जगतोस याची काही गरज नाही. सहभागित्व एकदा स्वीकारलात की सगळे प्रश्न सुटतात. आणि म्हणून जीवनामध्ये महत्त्वाचा राम कोणता असेल तर सहभागित्व, ते तुमच्या उर्वरित आयुष्यात जपा, तर तुमचं आयुष्य सुखमय आनंदमय असं जाईल.
एवढं बोलून माझी.